नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी ही सुरूच आहे. काल महाराष्ट्रातील प्रचार सोपात थंडावल्या, त्यातच अठरा नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांच्यावर अज्ञातांकडून हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये अनिल देशमुख यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. यानंतर त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रचारसभा आटपून घरी येत असताना अज्ञातांनी त्यांच्या गाडीवर भ्याड हल्ला केला. हल्लेखोरांकडून भाजप जिंदाबाद आणि अनिल बाबू मुर्दाबाद अशा घोषणा देत होते. या घटनेनंतर नागपुरात सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणानंतर अनिल देशमुख यांचे स्वीय सहाय्यक उज्ज्वल भोयर यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला आता अवघा एकच दिवस उरलाय. उद्या वीस नोव्हेंबरला मतदान आहे. अठरा नोव्हेंबरला सायंकाळी पाच वाजता प्रचार तोफा थंडावल्या. त्यानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये एक मोठी घडामोड घडली आहे. मतदानाच्या बरोबर एक दिवस आधी उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सदानंद थरवळ यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. कल्याण डोंबिवली हा भाग शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. दोन वर्षांपूर्वी शिवसेनेत उभी फूट पडली, त्यांचा फटका हा ठाकरे गटाला जास्त बसलाय. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजप आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात काल पुन्हा एकदा जोरदार राडा झाला. मतदानाच्या स्लिपा वाटपावरून वाद झाला असून यामध्ये शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांच्या कार्यकर्त्यांची गाडी फोडण्यात आली. यापुढे माझ्या एकाही कार्यकर्त्याला हात लावला तर मी पोलीस आयुक्तालयासमोर जाऊन आंदोलन करेन. निवडणुका येतात जातात, मात्र अशा पद्धतीची गुंडगिरी खपवून घेणार नाही असा इशाराच आता गणेश गीतेंनी दिला. काही दिवसांपूर्वीच नाशिक पूर्व मतदारसंघात राडा झाला होता. राहुल टिकले आणि गणेश गीते समर्थक आमने सामने आले होते. हा वाद थेट पोलीस आयुक्तालयाच्या पर्यंत गेला होता. मात्र पुन्हा एकदा असाच वाद निर्माण झाल्याने या मतदारसंघात तणाव निर्माण झाला आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. अशातच आज मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला छत्रपती संभाजीनगर पश्चिमचे शिवसेनेचे उमेदवार संजय शिरसाट यांनी भेट घेतली. यांच्या भेटीनंतर राजकीय चर्चा तर सुरू झाल्यात. याआधी देखील राजकीय नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. मनोज जरांगे पाटील यांनी आपला निर्णय मागे घेताना मी कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही, मराठा बांधवांनी ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा, त्याला निवडून आणायचा त्याने निवडून आणा असं सांगितलं होतं. मात्र राजकीय नेत्यांच्या या भेटीने आता चांगलीच चर्चा सुरू झाली आहे.
स्वयंघोषित महाराज कालीचरण यांनी छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित केलेल्या एका धार्मिक सभेत मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर वादग्रस्त टिप्पणी केली होती. मनोज जरांगे पाटील यांचं नाव न घेता त्यांनी मराठा आरक्षणाचा नेता असा उल्लेख केला होता. त्यांच्या टिप्पणीवर मी साधू संतांचा आदर करतो, तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदुत्व मानतो. माझ्याबद्दल जे बरळत आहेत त्यांना बरळू द्या, कारण ज्याने एका पक्षाचा ठेका घेतला आहे अशांबद्दल आपण काही बोललं नाही पाहिजे. संत महात्म्यांचा आदर करणे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय. आम्ही ज्या हिंदू धर्मात आहोत त्यातील सर्वात कट्टर वर्ग म्हणजेच मराठा समाज, पण हाच समाज आज अडचणीत आलेला आहे, अशी प्रतिक्रिया देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे.